चालू आहे ना चालू? चिकन बिर्याणी आहे ही. हा फ्राय केलेला कांदा सॉरी, आणि हे काजू वगैरे. आता हे असं छान दिसत आहे, पण कसं आहे आता आता खालून तळातून एक काढून दाखवतो तुम्हाला. मगाशी दाखवले, बस पूर्ण व्हिडिओ करत बसलेली नाही आहे, कारण की सकाळपासून मला जरा जास्त कसं तरी होत होतं, गोळ्या खाऊन हे सगळं आता केलेलं आहे. ॲक्च्युली हातपाय दुखत होते. anniversary स्पेशल बेत आहे, फक्त बिर्याणी, चिकन बिर्याणी आणि रस्सा, दुसरं काही केलेलं नाही. अंडे आहेत, काकींना दिलेली होती ते अंडे आहेत, ते अंडी दाखवतो नंतर, फोटो दिसेलच तुम्हाला. तेवढेच केले बघा हे छानपैकी झालंय ना. हे घेतला नाहीस तू? वेडिंग anniversary बेत, एरवी पाची पकवानचा बेत असतोय. यावर्षी जरा ट्रॅव्हलिंग भरपूर झालंय, त्यामुळं गडबडीत एवढंच बिर्याणीचा बेत आहे. त्यात आलाय आणायशी रविवार, त्यामुळं हा छोटासा अंडी घालावं त्यांना. मस्त अशी बिर्याणी झालेली आहे खमंग.
मसाला फक्त उच्च झाले होता.
मोठ्याने बोला रे, नॉर्मल रेग्युलरच व्हिडिओ टाकणार आहे.
खालवर कर ना, म्हणजे खाली पांढरं झालं.
तुम्ही बोला आधी पहिला. हे कुक आहे आमच्या घरातलं, काही येत नाही.
म्या बोल.
पोह्याचं उपीट करणार कुक सगळं शिकवत असते नुसतं तत्वज्ञ.
कला आहे की.
कला फक्त सांगण्याची कला आहे त्यांच्याकडं, कला आहे फक्त सांगण्याची, करण्याची कोणतीही कला त्यांच्याकडे नाही आहे.
पोह्याचं उपीट काय चेष्टा आहे.
मग त्यांच्याकडे येते चंद्रकला. चल हे बाजूला ठेवूया. थांबा एक मिनिट, माझ्या डिशमध्ये तरी अंडी घेऊया. तुम्हाला दोन घ्या, आम्ही दोन दोन खातोय. ही खडकी अंडी आहेत. अहो कालवायला सुरुवात केली नाही, लगेच फोटो काढणार होतो.
फोटो काढायला परत कॅमेरा घेऊन टाकले मी तुझ्या फोनमध्ये.
नाही व्हिडिओ हे करायला पाहिजे की माझ्या फोनमध्ये काढतो, राहून दे पिशवी. बास करा आता.
काय नाही, तुझं पण सांग.
आता मस्तपैकी आमरस, स्वीट डिश आमरस आहे, हे करून ठेवलेलं होतं. वा, ते बोरियाच नाचा लागलाय. आता स्वीट डिश न सांगता होणार आहे anniversaryची. आमरस हा मे आहे म्हटल्यावर आमरस झालाच पाहिजे. तसं आईस्क्रीम पण केलेलं होतं मस्त, पण ते अजून सेट झालेलं नाही व्यवस्थित, त्यामुळं आमरसच घेऊन खाणार आहोत फक्त. मँगो आईस्क्रीम आज तब्येत ठीक नसल्यामुळे ॲक्च्युली काही करू शकलेलं नाही आहे. बट जे केलं आहे ते खूपच सुंदर केलेलं आहे.
हे फ्रीजरला सेट केल्यामुळे असं झालं हे. ओके, फुल ॲट फायनल सगळ्यांना झालेला आहे व्यवस्थित. अहो कुठे गेला तुम्ही?
अगं ह्याला गेलं बंद करायला.
वैभवी झोपायला जायचं आहे आज. ही माकड कशी आमची आवरा लागले त्यात आवरायला टीव्ही बघण्याचं ह्याचं हे माकड बघ आमचे आहे तसे पोशाखमध्ये अजून त्यांना ठेवलेले आमरस खाईपर्यंत राहायचं म्हटलं. मला झोप लई यायला लागल्या, अतिशय झोप यायला लागले, तरी सुद्धा आम्ही राहिलो. किती वाजले? 10:15 वाजलेले. चला ओके बाय. थांबा, आमच्या साहेब यायचे. हो या पण स्टॉप कर.
अगं ती आता कसं माझा मला
असू दे की, बघा झालं ते पण घेतलंस का काय?
स्टॉप करा.
टाक त्याला. बसा की आता खाली. हे बघा, हे झोपायला लागल्यात खुर्चीत बसून बसून. म्हटलं फायनल एकदा आमरस खाय आणि झोपायला जाऊया सगळेजण. चला ये बाबा. झकास असा बेत anniversary झाला होता, एक नंबर असा शॉर्टमध्ये. Thank you.